नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ऋतू बदललं की हवामान बदलतं आणि हवामान बदललं की त्याचा परिणाम शरीरावर आपसुकच होत असतो. शरीरातल्या घटकांवर, दोषांवर, शरीरामध्ये जे असतात त्याच्यावर त्याचा परिणाम होतो आणि मग त्यानुसार आपल्या खाण्यापिण्या वागण्यामध्ये बदल करणं हे अपेक्षित असतं. आणि तसं जर केलं तर मग आपल्याला वेगवेगळे रोग किंवा आजार होत नाहीत असं आयुर्वेद सांगतं. म्हणून त्यासाठी आयुर्वेदाने आपल्याला दिली आहे ती म्हणजे ऋतुचर्या. आता येणारा जो सीझन आहे तो म्हणजे वसंत ऋतू आणि म्हणून आज आपण बघणार आहोत वसंत ऋतुचर्या. पहिला तर हाच प्रश्न येईल की वसंत ऋतू म्हणजे नक्की काय, कारण आपल्याला समर सीझन माहिती असतो, रेनी माहिती असतो, इव्हन स्प्रिंग, ऑटम वगैरे हे सगळे सीझन माहिती असतात, पण वसंत वगैरे हे काय आपल्याला झेपत नाही. तर वसंत ऋतू म्हणजे हिवाळा संपला आणि उन्हाळा, कडकडीत उन्हाळा सुरू झाला, त्या दोघांच्या मधला जो ट्रान्झिशनल पिरियड असतो, जो फेज असते 20 फेब्रुवारीपासून तर साधारण 15-20 एप्रिलपर्यंत, म्हणजे हे 2 महिन्याचा जो काही काळ आहे त्याला आपण भारतामध्ये वसंत ऋतू असं म्हणू शकतो, ज्याला इंग्लिशमध्ये स्प्रिंग सीझन असं म्हणतात. या वसंत ऋतूमध्ये निसर्गामध्ये काय काय बदल झालेले असतात. निसर्गामध्ये जी थंडीमध्ये म्हणजे शिशिर ऋतूमध्ये जी पानगळ झालेली असते, झाडांची पानं सगळी गळून पडलेली असतात, ती आता त्या झाडांना हळूहळू वातावरणातला उष्मा वाढू लागल्यामुळे छान अशी पालवी फुटायला लागते. सुंदर सुंदर फुलं सगळ्या झाडांवर यायला आपल्याला दिसायला लागतात. आम्र, अशोक किंवा पळस या झाडांना मोहर फुटायला लागतो किंवा बहार यायला लागतो. जसं म्हणतो ना की हृदयी वसंत खुलताना प्रेमास रंग यावे, अशी आपल्याकडे एक गाणं आहे प्रसिद्ध. तर त्याप्रमाणे सगळ्या निसर्गसृष्टीमध्ये रंगांची उधळण चाललेली असते, त्यामुळे मनाला सुद्धा बहार येतो, जसा निसर्गाला बहार येतो तसा मन सुद्धा टवटवीत किंवा सुंदर वाटतं. बकुळच्या फुलांनी सगळं वातावरण सुगंधित झालेलं असतं. वेगवेगळ्या तऱ्हेची नाना रंगाची रंगीबिरंगी फुलं आणि त्यावर बागडणारी फुलपाखरं, गुंजावर करणारी भुंगे, कोकिळेचा मधुर कुहू कुहू आवाज सगळीकडे वातावरणामध्ये भरून राहिलेला असतो. असा हा सुंदर ऋतू ज्याला भगवंताने गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये म्हणजे विभूती योगामध्ये ऋतूनाम कुसुमाकरः असं म्हटलेलं आहे. म्हणजे ऋतूंमध्ये मी कुसुमाकर म्हणजे वसंत ऋतू आहे. वसंत ऋतू म्हणजे भगवंताचं रूप आहे असं भगवंत सांगतो. त्याचं कारण की निसर्गामध्ये अशा प्रकारे सुंदर सृष्टी आजूबाजूला आपल्याला बघायला मिळत असते. त्यावेळी हा झाला निसर्गातला बदल. त्यावेळी शरीरामध्ये काय बदल होत असतो, तर शरीरामध्ये इतक्या दिवस थंडीमुळे गोठून राहिलेला जो कफ असतो तो हळूहळू जे उष्णता वाढत जाते वातावरणामध्ये, त्या उष्णतेमुळे तो कफ वितळायला लागतो, त्याचं विलयन होतं, म्हणजे विरघळतो तो. आणि मग जेव्हा कफ नावाचा दोष, कफ म्हणजे खोकला नाही हा, इंग्लिशमधला कफ नाही, आपल्या भारतीय शास्त्रातला जो कफ आहे म्हणजे वातपित्त कफ, त्यापैकी जो कफ दोष आहे तो वितळायला लागतो शरीरामध्ये. आणि तो वितळायला लागल्यानंतर निरनिराळ्या प्रकारचे आजारांचा तो आव्हान करतो. त्याच्यामुळे हा निसर्ग म्हणून हा ऋतू किती पण सुंदर असला तरी आरोग्याच्या दृष्टीने खूप जपून राहावं लागतं. म्हणूनच आपल्याला जेव्हा थंडी संपते तेव्हा उन्हाळा सुरू होण्याच्या आत हा जो मधला पिरियड असतो तेव्हा व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स, वेगवेगळे कफ, सर्दी, ताप, खोकले ह्यांचं जे प्रमाण ते वाढताना दिसतं. वेगवेगळ्या साथी ह्याच्यामध्ये जोर धरायला लागतात. तसंच दमा, खोकला, फुफ्फुसांचे, श्वसन संस्थेचे, रेस्पिरेटरी सिस्टीमचे जे काही आजार असतात ते सुद्धा जोर पकडायला लागतात. ज्यांना ते असतात त्यांना त्याचा ह्या सीझनमध्ये त्रास वाढतो. ॲलर्जिक खोकला, ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस ज्याला म्हणतात, ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे ॲलर्जीची सर्दी ज्यांना असते त्यांचे सर्दीचं प्रमाण वाढणं, खोकल्याचं प्रमाण वाढणं, अशा प्रकारे वेगवेगळे आजार इथे वाढतात. कफ हा जेव्हा वितळून पोटात जातो त्यावेळेस त्या पोटातला जो अग्नी असतो म्हणजे आपली डायजेस्टिव्ह फायर असते, तर तो अग्नी सुद्धा मंद होतो म्हणजे कमी होतो. त्यामुळे भूक लागण्याचं प्रमाण कमी होतं. अग्निमांद्य झालं की तरी जर आपण आपला आहार वगैरे बदलला नाही, तसाच ठेवला तर मग अजीर्ण होतं. अजीर्ण झालं की अम्लपित्त होतं. अम्लपित्त म्हणजे हायपर ॲसिडिटी, किंवा ज्यांना ऑलरेडी हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांना ह्या काळामध्ये तो वाढायला लागतो. मग शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग उद्भवणं, सोरायसिस सारखा आजार की पेशंट्स आमच्याकडे जेव्हा विशेषतः ह्या सीझनमध्ये येतात तेव्हा त्यांचा सोरायसिस हा जास्त स्प्रेड व्हायला लागलेला असतो. त्वचेच्या ठिकाणी अशा प्रकारे वेगवेगळे कफातून निर्माण होणारे आजार म्हणजे त्याच्यात सोरायसिस येतं, इव्हन फंगल इन्फेक्शन सारखे पण आजार हे ह्या दरम्यान जास्त वाढताना दिसतात. त्यावेळेस जर आपण काळजी घेतली नाही किंवा काय काळजी घ्यायची, कसं खायचं, कसं प्यायचं, कसं राहायचं हे जर माहिती नसेल तर मग हे आजार वाढताना दिसतात. मग हे सगळं होऊ नये आणि झालेलं असेल तर कंट्रोलमध्ये राहावं म्हणून जे सांगितलं जातं त्याला म्हणतात ऋतुचर्या. ऋतुचर्या म्हणजे काय? ऋतू परिचर्या. परिचर्या म्हणजे काय की जिथे जिथे माणूस चुकण्याची शक्यता असते तिथे तिथे आपल्या शास्त्रकार इतके विद्वान होते की त्यांना माहिती होतं की कुठे कुठे माणूस चुकणार आहे, तिथे तिथे त्यांनी त्याला जे नियम सांगितले आहेत खाण्या पिण्या वागण्यातले, ते म्हणजे परिचर्या. कारण की चुकला माणूस की त्याला टोला बसणार आणि त्याचं आरोग्य बिघडणार, हे आपल्या आधीच्या आरोग्य आयुर्वेदकर्त्या शास्त्रकारांना माहिती होतं. म्हणून त्यांनी सुतिका परिचर्या सांगितली, म्हणजे किंवा गर्भिणी परिचर्या, रजस्वला परिचर्या. रजस्वला म्हणजे जी स्त्री 4 दिवस बाजूला बसते, जे आपण त्याला म्हणतो की पाळी येते, त्या पाळीच्या दिवसांमध्ये 4 दिवस तिने कसं वागायचं म्हणजे रजस्वला परिचर्या. ती का पाळायची? कारण त्या दिवसांमध्ये काहीतरी वेगळं बदल तिच्या शरीरामध्ये घडत असतात आणि जर त्यावेळेस ते फॉलो नाही केले ते नियम तर मग पुढे जाऊन तिला त्रास होऊ शकतो. गर्भिणी परिचर्या म्हणजे गरोदर असताना त्या स्त्रीनी कसं वागायचं म्हणजे परिचर्या. कारण जर त्यावेळेस ती काही चुकीचं वागली तर त्याचा परिणाम गर्भावर होणार आहे, तिच्या डिलिव्हरीवर होणार आहे, डिलिव्हरी नंतर होणाऱ्या त्रासांवर होणार आहे आणि हे आम्हाला प्रत्यक्ष दिसतं. म्हणून मग हे खाऊ नये, ते खाऊ नये. म्हणजे एक्झाम्पल, गवारीच्या शेंगा खूप खाल्ल्या, खूप जर तुम्ही प्रेग्नेंट असताना खाल्ल्या तर पुढे जाऊन त्या बाळाला फिट्स येण्याचा त्रास उद्भवू शकतो. म्हणून जुन्या बायका असं वगैरे सांगायच्या, गवार जास्त खाऊ नये, डोहाळे लागले तरी सुद्धा थोडी खावी आणि थांबावं. म्हणजे हे जे पूर्वापार चालत आलेलं जे काही ट्रेडिशन किंवा जे सांगत असलेल्या ज्या काही लोक आपल्याला घरामध्ये मोठी लोक, त्याच्यामागे काहीतरी शास्त्र असतं. मग ही झाली गर्भिणी परिचर्या. पुढे तसंच येतं सुतिका परिचर्या, म्हणजे बाळंतीण झाल्यानंतर काय काय फॉलो केलं पाहिजे आणि ते जर नाही फॉलो केलं तर मग पुढे जाऊन काय काय त्रास होऊ शकतात. तर हे सगळं अनुभवातून आलेलं शास्त्र आहे, त्याला काहीतरी आधार आहे. आपण बऱ्याच वेळा हा ही आजी काही समजत नाही, काहीही सांगते, ह्या जुन्या बायका त्यांना काही कळत नाही असं म्हणून आजकालच्या ॲलोपॅथीमध्ये पण असं त्याला टाळलं जातं की हसलं जातं त्याच्यावर की हे असं काही फॉलो करणं काही होत नाही, पण नंतर त्याचे परिणाम आपल्याला दिसतात. मग त्याला म्हणतात परिचर्या. तसंच ऋतू बदलल्यानंतर हवामानामध्ये जर बदल होत असेल तर त्याचा परिणाम, कारण जो पांचभौतिक बनलेला निसर्ग आहे त्या निसर्गामध्ये होणारे बदल पांचभौतिक म्हणजे पंचमहाभूतांपासून बनलेल्या मनुष्य देहावर सुद्धा त्या निसर्ग बदलाचा परिणाम होणार आहे हे आपले ऋषीमुनी जाणत होते, म्हणून त्यांनी आपल्याला ऋतुचर्या दिली. आता आपण बघितलं की ह्या वसंत ऋतूमध्ये जर आपल्या शरीरामध्ये कफ अशा प्रकारे वाढणार असेल तर मग आपण काय केलं पाहिजे? थंडीमध्ये खात असलेले मैदाचे पदार्थ, जड पदार्थ, तळलेले पदार्थ थंडीमध्ये सगळे पचून जातात, कारण त्याला म्हणूनच हेल्दी सीझन म्हणतात. आपण खूप भरपूर खाऊ शकतो पोट भरून, पण ती थंडीमध्ये करण्याच्या गोष्टी जर आपण तशाच कॅरी फॉरवर्ड केल्या तर मग आपल्याला त्याचा पुढे जाऊन खूप त्रास होऊ शकतो. म्हणून हा सीझन आला की सावध व्हायचं. मैद्याचे पदार्थ, नंतर मांस म्हणजे जड पडणारे पदार्थ, अंडी वगैरे ज्याच्यामध्ये पचायला जड असतात ते पदार्थ, तळलेले पदार्थ, मधुर पदार्थ म्हणजे गोड पदार्थ किंवा आंबट पदार्थ, लवण म्हणजे खारट पदार्थ, गोड खूप खाणं, मिठाई वगैरे खाणं, दुधासारखे पदार्थ, दुधापासून बनवलेले पदार्थ हे सगळे अत्यंत कमी करायचे की जे तुम्ही थंडीमध्ये भरपूर खाऊ शकत होतात ते आता कमी करायचे. म्हणजे तो कफ वाढणार नाही. वाढलेला जो कफ असेल त्याला बाहेर काढून टाकण्यासाठी म्हणून वासंतिक वमन नावाची एक प्रक्रिया आयुर्वेदामध्ये पंचकर्मात सांगून ठेवलेली आहे की ह्या काळामध्ये मुळातच कफ दोष वाढतो, तो पोटामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात व्हायला लागतो, म्हणूनच आपल्याला भूक कमी व्हायला लागते. मग हे होऊ नये, आपलं आरोग्य टिकावं म्हणून तुम्ही तो कफ तुम्हाला त्रास देण्याच्या आतच शरीराच्या बाहेर काढून टाका, त्याला म्हणतात वमन. आणि वमन म्हणजेच उलटीद्वारे, औषधी उलटीद्वारे सगळे दोष जे आहेत ते शरीराच्या बाहेर काढून टाकणे. मग हे वमन तुम्ही शास्त्रशुद्धरित्या एका कुशल आणि जाणत्या वैद्याच्या अधिकाराखाली जर ते केलं तर त्याचे काही त्रास होत नाहीत, उलट त्याचे बेनिफिट होताना दिसतात. बऱ्याच वेळा स्किनमध्ये जे पेशंट आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की हे वमन या सीझनमध्ये तुम्ही करून घेणं फार गरजेचं आहे आणि त्याचे खूप एक्सलंट रिझल्ट देत आपल्याला दिसतात की जो स्किन मी म्हटलं की स्प्रेड होतात फास्ट या सीझनमध्ये, ते स्प्रेड होत नाहीत. आम्लपित्तासारखे आजार, त्यातून उद्भवणारे स्किन डिसिजेस हे सुद्धा कमी यायला मदत होते. म्हणजे अंगावर पित्त उठणं आहे किंवा गांध्या उठणं आहे, हे सुद्धा वारंवार त्याचं खूप प्रमाण असतं काही काहींमध्ये, रोज पित्ताची किंवा सेट्रिझिनची किंवा ॲलर्जीची गोळी घ्यावी लागते, तर हे सगळं कमी होतं म्हणून ह्या ऋतूमध्ये वमन सांगितलेलं आहे. मग हे झालं की काय काय करू नये. अजून काय करू नये तर दिवसा झोपू नये, हे पण खूप महत्वाचं आहे. आळशीपणा करणं किंवा सकाळी उशिरा उठणं, अजिबातच व्यायाम न करणं हे सगळं टाळायचं. हा सीझन हा भरपूर व्यायाम करण्याचा आहे, ज्याच्यामध्ये व्यायाम खूप केलेला आपल्याला मानवतो, कारण पुढे जाऊन उन्हाळा येणार असतो. उन्हाळ्यामध्ये थोडं जरी तुम्ही चाललात तरी घाम घाम होऊन आणि शरीराचे उष्णतेने अंगाची लाही लाही होत असते, त्याच्यामुळे खूप जास्त व्यायाम करवत नाही, थकायला होतं. पण त्या उलट या ऋतूमध्ये खूप जास्त व्यायाम केलेला मानवतो, त्यामुळे व्यायाम करण्याचा सुद्धा हा सीझन आहे. तसंच भात अधिक खाणं तर किंवा नवीन धान्य खाणं हे खाऊ नये असं सांगितलंय. तर नवीन धान्य म्हणजे आम्ही कसं डिस्टिंग्विश करणार, तर शक्यतो तुम्हाला माहिती असेल की जुना तांदूळ आहे, जुना गहू आहे किंवा भरून ठेवलेला आहे, तर एक वर्ष जुना कुठलंही धान्य वापरलं ना तर ते श्रेष्ठ असतं, ते बाधत नाही. पण ते शक्य नसेल तर मग तुम्ही धान्य भाजून ते शिजवा, मग ते जास्त फायदेशीर ठरतं, विशेषतः या ऋतूमध्ये. भात करताना भात खाऊच नाही असं पण नाही, पण भात करताना जर तुम्ही त्या पातेल्यामध्ये शिजवला आणि त्याच्या वर येणारे जे पाणी आहे त्याला भाताची खळ म्हणतात, ती जर काढून टाकली आणि असा जर भात तुम्ही खाल्ला तर तो जास्त चांगला ठरतो, तो वजनही वाढवत नाही, कफही वाढवत नाही आणि तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये या सीझनमध्ये खाऊ शकतात. विशेषतः भाकरी, फुलका म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू ह्याचं सेवन ह्या सीझनमध्ये जास्त केलं पाहिजे. डाळींमध्ये तूर, मूग, मसूर, हरभरा डाळ ही ह्या सीझनमध्ये खायला सांगितली आहे. म्हणून आपला जो पुरण म्हणजे होळीचा जो सण येतो त्याला पुरणपोळी खावी असं सांगितलंय. म्हणून आपल्या ट्रेडिशनली आपण काय करतो त्यावेळेस पुरणपोळी ही त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ वापरलेली असते, ती कफाला कमी करते किंवा कफाचा नाश करते, ती रुक्ष असते गुणाने, म्हणजे कोरडी असते, म्हणून ती ह्या सीझनमध्ये खाल्लेली चालते. अन्यथा तुम्ही पावसाळ्यात वगैरे पुरणपोळी खाल्ली तर तुम्हाला गॅसेस जास्त होतात किंवा पोटाला त्रास होतो, पण ह्या सीझनमध्ये पुरणपोळी मानवते. म्हणून आपले जे काही सणवार जे आलेत ना ते इतके अलाइंड आहेत ना ह्या सगळ्या आरोग्याशी आणि ह्या वातावरण बदलाशी की त्याप्रमाणे त्या त्या सणावाराला सांगितलेले जे ट्रेडिशनल पदार्थ आहेत ते खाणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. जसं महाशिवरात्रीला कवठ येतं, हे कवठ सुद्धा कफाचा खूप चांगला नाश करतं, म्हणून कवठाची चटणी खायला सांगितलेली, ती जरूर खायची. मग ती एक दिवस नाही खायची तर ती आपल्या या 2 महिन्यामध्ये आपल्या आहारामध्ये ती वारंवार आली पाहिजे. मग फळांमध्ये कवठ झालं, डाळिंब आहे, द्राक्षा, मनुके आहेत, ही फळं जास्त चांगली आहेत. सफरचंद, केळ किंवा जी अशी लिबलिबीत फळं असतात सीताफळासारखी की ती कफ वाढवतात, ती फळं ह्याच्यात टाळली पाहिजे. तर भाज्यांमध्ये भाज्या पण फळभाज्या जास्त चांगल्या, पालेभाज्यांपैकी फक्त मेथी, चाकवत ह्या ज्या भाज्या आहेत त्या चालतील, परंतु फळभाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता. त्यातही कारल्यासारखी भाजी किंवा पडवळ, घोसाळी किंवा दोडकी हे जे भाज्या आहेत ह्या जास्त आरोग्यकारक आहेत. मुळा हा पण ह्या सीझनमध्ये चालतो, वांगी सुद्धा ह्या सीझनमध्ये खाल्लेली चालतात, पण तेच बटाटा, रताळं ही जड पडणाऱ्या गोष्टी आहेत ह्या या सीझनमध्ये खाऊन चालत नाहीत. नंतर हुलगे खातात ह्या सीझनमध्ये. तसंच हुरडा पार्टी जी असते ती हिवाळ्यापासून सुरू होते, तो हुरडा सुद्धा या सीझनमध्ये चांगला असतो. आणि इव्हन जे हरभरे असतात, ओले हरभरे, ते भाजून खाणं हे सुद्धा ह्या सीझनसाठी. आणि फोडणी देताना मस्तपैकी त्याच्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, वेलची, धने, जिरे, मोहरी, लसूण ह्यांचा वापर करून, कढीपत्ता आणि कमी तेलाचा वापर करून फोडण्या द्याव्या. म्हणजे अशा स्वादिष्ट भाज्या करायच्या. असं नाही की तुम्हाला एकदम अजिबातच तेल घालायचं नाही, अजिबातच मसाले घालायचे नाही, परंतु ज्याप्रमाणे इंडियन स्टँडर्डमध्ये मिरच्या खूप किंवा खूप सारं लाल तिखट, खूप उग्र मसाले घालून भाज्या करतात ना, तशा इन जनरलच भाज्या करू नयेत. पण ह्या सीझनमध्ये थोडे मसाले खाल्ल्याने त्रास होत नाही, कारण हा कफाचा काळ असतो, कफाला नष्ट करतात हे सगळे मसाले, तर प्रमाणामध्ये खाल्ल्यास त्रास होणार नाही. आणि दही अजिबात खायचं नाही. दह्याच्या ऐवजी आयडियली ताक घेतलं पाहिजे. मग ताक कसं करणार, दह्याच्या दुप्पट पाणी घालायचं आणि रबीने ते घुसळायचं, म्हणजे त्याच्यावर जो मंथन हा जो संस्कार आहे तो झाला पाहिजे. आणि असं जर ताक तुम्ही घेतलं तर ते सगळ्यात श्रेष्ठ आहे. दही आणि दूध हे वर्ज्य केलं पाहिजे, दुधाचे पदार्थ सुद्धा बंद केले पाहिजेत या सीझनमध्ये. पाणी उकळून गार केलेलं प्यायचं, जरी आम्ही फिल्टरचं किंवा ॲक्वागार्डचं वापरत असलो तरी सुद्धा, कारण हे पाणी प्री डायजेस्टेड म्हणजे पचायला आधीच त्याच्यावर अग्निसंस्कार झालेले असतात, म्हणजे आपण ज्याला प्री डायजेस्टेड पाणी म्हणतो.
ते असं झाल्यामुळे अग्निमांद्यासारखा जो आजार याच्यात झालेला असतो तो होत नाही, कफाचा नाश होतो. म्हणून उकळून गार केलेलं पाणी कधीही श्रेष्ठ. तसंच मध आणि हरितकी चूर्ण हे दोन्ही एकत्र करून अर्धा चमचा हरितकी चूर्ण आणि मध अर्धा चमचा असं एकत्र करून जर तुम्ही सकाळच्या वेळेस खाल्लं तर त्याला रसायन, उत्तम रसायन म्हणतात त्याला. ह्या ऋतूमध्ये ते खूप छान प्रकारे कफाचे विकार नष्ट करतं, म्हणून ते सुद्धा वसंत ऋतूमध्ये नियमित सेवन करण्यास हरकत नाही. मधाचा वापर इतर कधीही करताना विचार करावा लागतो, कारण मध हे पचण्यास जड असतं, परंतु ते कफाचा नाश करतं, म्हणून ह्या ऋतूमध्ये तुम्ही मध आणि हरितकी चूर्ण एकत्र करून खाऊ शकता. आंघोळीच्या आधी अभ्यंग करणं आणि उटणं लावून आंघोळ करणं हे सुद्धा वसंत ऋतूमध्ये खूप रेकमेंडेड आहे. या ऋतूमध्ये जे भूक लागत नाही ना, किंवा बऱ्याच जणांना कफाचे आजार होतात आणि मग ती भूक कमी होते, त्याला अग्निमांद्य असं आम्ही म्हणतो, अग्नी कमी होतो तुमचा. त्यावेळेस भूक चांगली लागण्यासाठी म्हणून एक छोटासा उपाय करा. लिंबू असतो तो अर्धा चिरायचा आणि शेगडीवर मंद आचेवर तो ठेवायचा. त्यानंतर त्याच लिंबावर धनेपूड, जिरेपूड आणि ओवापूड हे सगळं भाजून त्यांच्या पूड करायचं आणि त्याच्यामध्ये पादे लोण घालायचं. असं सगळं एकत्र करून ठेवायची या चारही जिन्नसांची पूड आणि त्यातली फक्त 2 चिमुट्या लिंबावर टाकायची आणि हा लिंबू नंतर गॅस बंद करायचा आणि हा लिंबू चोखून जर तुम्ही खाल्ला असा, म्हणजे त्याच्यावर त्या लिंबावर सुद्धा अग्निसंस्कार होतात आणि प्लस त्याच्यामध्ये आपण ही पाचक अशी द्रव्य टाकतोय आणि हा जर लिंबू चोखून खाल्ला तर तुमचा पाचक रस नीट स्त्रवण्यास मदत होते आणि भूक छान लागते आणि व्यवस्थित अन्न जातं. तेच जेवणानंतर पचन चांगलं होण्यासाठी हीच पावडर तुम्ही अर्धा चमचा गरम पाण्यातून घेतली तर तुमचं पचन सुद्धा चांगलं होऊ शकतं. तर अशा प्रकारे छोटे छोटे उपाय आपण ह्याच्यामध्ये करू शकतो. तुम्ही विचार करा, आपली भारतीय संस्कृती किती श्रेष्ठ आहे की अशा प्रकारे किती बारीक बारीक विचार आपल्या पूर्वजांनी करून ठेवला आणि आपल्याला त्या वेदाच्या रूपाने आपल्याला सांगितलेला आहे. नाहीतर कुठल्या तरी देशामध्ये शास्त्रामध्ये असा विचार केला आहे का हो? करतात ते विचार की आता थंडी संपली, आता हे उन्हाळा सुरू झाला की तुम्ही अशा प्रकारे असं असं खा. नसतं हे. एवढा डिटेल विचार की हे दोष वाढतात म्हणून असं केलं पाहिजे, पंचकर्म असं केलं पाहिजे, त्याला औषध म्हणून हे घेतलं पाहिजे, त्याला टॅकल करण्यासाठी म्हणून काय काय उपाय केले पाहिजे, का म्हणून कफाचे दोष ह्या वाढतात, का म्हणून त्या सीझनमध्ये पित्ताचे वाढतात, का म्हणून ह्या सीझनमध्ये वाताचे वाढतात, हे जे सगळं, हा जो सगळा उहापोह किंवा विचार हा किती सूक्ष्म आहे आणि हा आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये करून ठेवला आहे. त्याच्यामुळे आपल्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान पाहिजे तरच आपण ती फॉलो करू. त्यामध्ये येणारे जे सण आहेत, चैत्र पाडवा म्हणा किंवा आता येणारी जी होळी किंवा रंगपंचमी आहे, ह्या सगळ्यांमध्ये कितीतरी ट्रेडिशन्स आपल्या आहेत की ज्याच्यात खाण्यापिण्याचा सुद्धा बारीक सारीक विचार केलेला आहे. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.